ज्ञानेश्वर विद्यालय सावरगावच्या HSC batch March 1991चा स्नेह मेळावा कार्यक्रमाच्या निमित्तानं हायस्कूलच्या वेळेप्रमाणे घंटा वाजली आणि सर्व मुले वर्गात जमा झाली. सर्व जुन्या आठवणी जाग्या झाल्या. एक एक दोन दोन मिनिट सर्व शिक्षकांनी क्लास घेतला. भालेराव सरांनी तर चक्क पाचवीमध्ये असणारे ग्रामर शिकवलं. नंतर सर्वजण शाळेमधून रांगेमध्ये मातोश्री मंगल कार्यालयात जमा झाले. उपस्थित सर्व शिक्षकांचे पुष्पवृष्टी करून मातोश्री मंगल कार्यालयात स्वागत केलं. प्रथमतः सरस्वती पूजन आणि दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. शून्यातून विश्व निर्माण करावं असं प्रत्येक विद्यार्थी अतिशय उंचीवर जाऊन पोहोचला होता आणि आपल्या गावाबरोबर आपल्या शाळेबरोबर प्रेमाची आपुलकीची भावना असल्यामुळे प्रत्येकजण या मेळाव्यात सहभागी झाला होता. प्रत्येकजण आपापलं मनोगत व्यक्त करताना हृदय दाटून आलं, डोळ्यांमध्ये अश्रू निर्माण झाले. या कार्यक्रमाप्रसंगी ज्येष्ठ शिक्षक ऋषितुल्य मकासरे सर आपले मनोगत व्यक्त करताना भविष्यात विद्यार्थ्यांसाठी माजी विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून MPSC आणि UPSCचे शिक्षण विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने द्यावं असा सुंदर संदेश दिला गेला आणि या कार्याचा शुभारंभ त्यांनी स्वतः 500 रुपये देणगी देऊन केला. सर्वांनी ज्या गोष्टीचं टाळ्या वाजवून कौतुक केलं आणि या कार्याला मदत करायचं सर्वांनीच ठरवलं. तसेच माजी विद्यार्थी संघटना सावरगावचे अध्यक्ष सुरेश भागवत आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष ठुबे सर यांनी आपली मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमाप्रसंगी Makasare sir, Kute sir, Gite sir, Bhalerao sir, Dumre sir, Said madam, Tajne madam, Gosavi madam, Kanawade madam, Modve sir आदी मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं प्रास्ताविक कल्पेश ढमढेरे यांनी केलं तर सूत्रसंचालन श्रीधर बाळसराफ यांनी केलंय. आभार वृषाली भंडारी यांनी मानलेत.
मंगलमय अशा वातावरणामध्ये आपण 1991ची जी बॅच होती, 1991 ना, त्या बॅचच्या गेट टुगेदरच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी या कार्यक्रमाचे अध्यक्ष ठुबे सर असतील, ऋषितुल्य मकासरे सर असतील, कुटे सर असतील, गीते सर असतील, त्याचप्रमाणे भालेराव सर, डोंगरे सर, त्याचप्रमाणे Kute madam, Gosavi madam, Tajne madam, Pote madam आणि सर्व विद्यार्थी बांधवांनो, आपण चांगल्या प्रकारे या ठिकाणी कार्यक्रम केला. या ठिकाणी बरेच गेट टुगेदरचे कार्यक्रम होत असतात. मी प्रत्येक कार्यक्रमाला हजर असतो आणि या ठिकाणी मी पाहिलं की मी ज्यावेळी शाळेत कार्यक्रमाला यायचा त्यावेळी या मुली शाळेच्या ड्रेसमध्ये असायच्या.
आणि आता साड्यावर पाहिला मी फार खूप पाहायचा, पण एकीची ओळख पडत नाही. ती शोभा त्यावेळेला सरांची मुलगी मग तुम्हाला ओळखलं का? मी म्हटलं नाही ओळखलं. म्हणजे लक्षात घ्या का त्यावेळेस तुम्ही शाळेच्या ड्रेसवर असायचे. आता कितीतरी वर्षांनी पाहता तुम्ही साड्यांवर आहे, आजी झालेला आहात तुम्ही, आणि हे काय म्हणजे आजोबा झाल्या. आणि या ठिकाणी सांगितलं सुरेश भागवतने की आम्ही शाळेमध्ये चांगले चांगले उपक्रम राबवत असतो. पाहतो की आपण तुम्ही आम्ही शिकलो त्यावेळी फार प्रतिकूल परिस्थिती असायची. तुम्हाला काय हसू येईल या गोष्टीचं. आम्ही जेव्हा शिकत होतो त्यावेळी एकच पॅन्ट असायची आणि एकच ड्रेस असायचा. ती वेगळी पॅन्ट असायची, ती वेगळी पॅन्ट जर आम्ही घरी शिवायला गेली तर ती पण आणखी फाटायची. मग आम्ही काय करायचो, शाळेत जाऊन नीट करत बसायची, पण नीट करायचं आणि ती नीट हे करायचं, कुणी हसू नये म्हणून. म्हणजे इतकी परिस्थिती आज मुलांना माहिती आहे का घरोघर गाड्या येतात. आपण सुद्धा शाळेच्या वतीनं खर्च करून ही पंचक्रोशीतील मुलं जमा करतो म्हणून आपली पटसंख्या राहिली. या ठिकाणी पूर्वीच्या काळामध्ये चिंचोलीला शाळा नव्हती, वेळासला नव्हती, गुंजावाडीला नव्हती, परंतु आता स्पर्धेचं युग आले. या स्पर्धेच्या युगामध्ये पट टिकून ठेवायचे काम आम्ही मंडळी करतो. या ठिकाणी जास्त करून माझी संघटना जास्त इंटरेस्ट घेते, आम्ही फक्त कार्यक्रमाला मार्ग असतो. परंतु शाळेचा नित्य कार्यक्रम या कोणीतरी कोणाला अडचण असू द्या, काही कपड्याची गरज असते, काहींना वह्या पुस्तकांची गरज असते, ही माझी संघटना चांगल्या प्रकारे काम करते. आणि आपण तुम्हाला एकच विनंती करतो की आम्ही सुद्धा 75ची बॅच होती, आम्ही आमचा ग्रुप तयार केलेला आहे, इथे व्हॉट्सअप तयार केलेला आहे. दर एकमेकाचे मेसेज येतात, नाव वाचलं तरी त्याची आठवण येते. असंच आपण तुम्ही सुद्धा एक ग्रुप चांगला तयार करा. तुम्हाला भावी पिढीला मी शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
माजी विद्यार्थी संघटनेचे स्फूर्तिस्थान आणि ज्यांनी आपण आपल्या प्रत्येक बॅचचं गेट टुगेदर या ठिकाणी घेतोय, परंतु ज्या विद्यार्थ्याला ही सगळी गेट टुगेदर सुरू व्हायच्या अगोदर माजी विद्यार्थी संघटनाच्या नावाखाली सर्व ज्ञानेश्वर विद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांचं गेट टुगेदर घ्यावं असं सुचलं आणि 2011 साली आळंदी रोडला चंद्रपूर गार्डन या ठिकाणी पहिला माजी विद्यार्थी मेळावा संपन्न झाला. ते स्वर्गीय अकबरभाई आतार यांच्या मार्गदर्शनाखाली हा मेळावा झाला. दुसरा सर्व बॅचचा सर्वसमावेश कार्यक्रम ज्ञानेश्वर विद्यालयाच्या सुवर्ण महोत्सवाच्या निमित्ताने ज्ञानेश्वर विद्यालयाच्या प्रांगणावर समर्पित या ठिकाणी संपन्न झाला, तो आदरणीय वंदनीय भालेराव सर यांच्या मार्गदर्शनाखाली. आणि त्यानंतर सोशल मीडियाचा जमाना आहे, मी या ठिकाणी धन्यवाद देईन. ज्ञानेश्वर विद्यालयाच्या ग्रुपवर एकाकी एक लेडीज एक मुलगी सोशल मीडियावर कार्यरत होती आणि ती म्हणजे आपली भगिनी तुमच्या बॅचची स्वाती डंबे. आणि सोशल मीडियावर ही प्रत्येक बॅचची सगळी मुलं गोळा झाल्यानंतर या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी व्हायला लागले. प्रत्येक गेट टुगेदर मध्ये आपण आपल्या विद्यार्थ्यांची ओळख व्हायला आणि खऱ्या अर्थाने कळलं की जे शिक्षक अनेक वर्ष आपल्याला अध्यापन करत होते त्यांची ही मुलं आज कुठल्या लेवलपर्यंत जाऊन पोहोचलेली आहेत. खूप मोठ्या पदावर, खूप मोठ्या पगारावर गेलं म्हणजे आयुष्य संपन्न झालं असं मला म्हणायचं नाही. माजी विद्यार्थी संघटनेच्या शैक्षणिक उपक्रमामध्ये विविध ठिकाणी विविध विद्यार्थ्यांना विविध वर्षी मदत करत असताना माजी विद्यार्थी संघटनेचा खरा जर आधार असेल कधी समोर आला नाही. आज अभिमान वाटतो की तो तुमच्या बॅचचा विद्यार्थी आहे आणि भोसरीमध्ये त्या ठिकाणी उद्योजक म्हणून आज ही भूमिका पार पाडतोय तो जीवन जाधव असेल, पालक शिक्षक संघटनेचा अध्यक्ष म्हणून काम करणारा कल्पेश असेल, सामाजिक कार्यात कुठल्याही संघटनेने आवाहन केल्यानंतर तिने आपली मदत पोहोचवणारा या ठिकाणी संतोष बाळसराफ असेल, किरण क्षीरसागर असेल, अनेक विद्यार्थी असे आहेत संघटनेने कुठलंही आवाहन केल्यानंतर आपण या ठिकाणी विद्यार्थी उपयोगी कार्यक्रमासाठी आपण त्या ठिकाणी मदत करतो. सोशल मीडियावर आपल्या भावना व्यक्त करणं अतिशय सोपं झाले हल्ली. काल असाच एक व्हिडिओ पाहिला आणि एक व्यक्ती त्या ठिकाणी कारमधून प्रवास करत असताना समोर एक छोटा हत्ती चालला होता, त्याच्यामध्ये दोन बैल, त्याच्या टपावर बैलगाडा आणि 4-5 मुलं टपावर बसली होती आणि त्यांनी त्यांच्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. आवड जरूर असावी, ज्याची त्याची आवड त्यांनी त्यांनी जरूर जपावी, परंतु ते समोरचं चित्र पाहिल्यानंतर त्यांच्या मनात जे आलं ते त्यांनी व्यक्त करताना असं सांगितलं, भारतातील जर सर्वात खराब राज्य आणि ज्याला बदनाम राज्य म्हणतो त्या बिहारचा पहिला उल्लेख येतो. परंतु परवा झालेल्या MPSC आणि UPSC परीक्षेमध्ये 1750 विद्यार्थ्यांमध्ये 1150 विद्यार्थी फक्त एका बिहार राज्यातले आहेत. आणि मग महाराष्ट्र कुठे आहे आपला? आपला महाराष्ट्र, आपली युवा पिढी बैलगाडा लागत आहे. नाद एकच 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 बैलगाडा शर्यत. शेतकऱ्याचा खेळ आहे, शेतकऱ्याचं मनोरंजन आहे, मला माहिती आहे, पण विषय गेट टुगेदरचा आहे. विषयांतर मी करत नाही, बिलकुल विषय गेट टुगेदरचा आहे, विषय आपल्या विद्यालयाचा आहे, विषय आपल्या शैक्षणिक प्रगतीबद्दलचा आहे. आपलं शिक्षण होऊन गेलं प्रतिकूल परिस्थितीतून त्या ताईंनी पण खूप मजल मारली. जीवन ज्या क्षेत्रामध्ये स्वतःचं नॉलेज नाही अशा ठिकाणी काही इंजिनियर त्याच्याकडे काम करतात. कल्पेश सामाजिक लेवलवर सावरगावच्या विविध स्तरावर इतके वर्ष काम करतोय, पण आपण हे सगळं करत असताना जर आपल्या आयुष्यातल्या काही उणीवा असतील, काही चुका असतील, त्या दुरुस्त करायची जी संधी आहे ते परमेश्वर आपल्या मुलांच्या रूपाने आपल्याला देत असतो आणि त्या ठिकाणी आपण त्या दुरुस्त करत असतो.
मला या ठिकाणी ऐकायला खूप आनंद वाटलं. केंद्र प्रमुख म्हणून मुळशी तालुक्यामध्ये अतिशय छान काम करत असलेले आपल्या ऋषाली ताई असतील, IIT मुलगा झालेला आहे, MBBS मुलगी झालेली आहे, अशा बऱ्याच मुलांच्या आपल्या माजी विद्यार्थ्यांच्या मुलांची जेव्हा प्रगती ऐकली तेव्हा खऱ्या अर्थानं माजी विद्यार्थी संघटना असेल, ज्ञानेश्वर विद्यालय असेल आणि सावरगाव पंचक्रोशीत जन्म झाल्याचा आपल्याला अभिमान वाटतो. आणि ज्या निमित्ताने मला ह्या कार्यक्रमाचं साक्षीदार होण्याचं भाग्य लाभलं तो विषय म्हणजे माजी विद्यार्थी संघटना सावरगाव. विद्यार्थी हा देव, शिक्षण आमचा उत्सव आणि शाळा हेच मंदिर, हे ब्रीदवाक्य घेऊन विद्यार्थी आणि पुढची पिढी यांच्या शैक्षणिक उन्नतीसाठी शाळेतले विद्यार्थी उपयोगी उपक्रम असतील, मार्गदर्शन शिबिर असेल, कुठेही सुखदुःखाची जेव्हा एखाद्या माजी विद्यार्थ्यावर अडचणी येतात तेव्हा त्यांच्या कुटुंबाला द्यायचा निधी असेल, असे असंख्य उपक्रम आपण या ठिकाणी माजी विद्यार्थी संघटनेच्या निमित्ताने केले. आपण या ठिकाणी आलो, मित्रमंडळी जमा झाली, हे सर्व आनंद व्यक्त करत असताना एकमेकाच्या क्षेत्रामधली प्रगती ऐकून, समाधान ऐकून, त्यांचं कौतुक करत असताना आपण आपलं हे जीवन तिथपर्यंत सीमित न ठेवता आजही आपल्या विद्यालयामध्ये अशी काही मुलं आहेत की ज्यांना आज आपल्याला जे मार्गदर्शन मिळालं नाही त्या मार्गदर्शनाची गरज आहे. आपल्याला शाळेत असताना जी मदत मिळाली नाही त्या मदतीची गरज आहे. मी या ठिकाणी त्या निमित्ताने या ठिकाणी आलोय. प्रत्येक बॅचच्या गेट टुगेदरला मी जेव्हा जातो तेव्हा माझी विद्यार्थी संघटनेसाठी, या विद्यार्थ्यांसाठी, या शाळेसाठी सर्वांसमोर हात पसरायला मला बिलकुल लाज वाटत नाही, कारण गावात शेण गोळा करायचं काम केलेला मी मुलगा आहे. या सर्व शिक्षकांनी 5-5 रुपये भरून सहलीला नेलेला मी मुलगा आहे. अतिशय कष्टामधून मीही टाटा मोटर्समध्ये काम करत असताना कल्पेश झालं, जीवन झालं, मी झालं. आज शाळेत तुम्ही बऱ्याच वर्षानंतर गेलेले असेल, ह्या शाळेत प्रत्येक वर्षी असंख्य फेऱ्या, सगळ्यात जास्त फेऱ्या मारणारा कोण जर असेल, या सगळ्या विद्यमान विद्यार्थ्यांचा पालक म्हणून जर कोण असेल तर तो कल्पेश आहे. एका जोरदार टाळ्या कल्पेशसाठी. भालेराव मुख्याध्यापक होते, पुन्हा कडक शिस्तीचा आपण सगळ्यांनी प्रत्यय घेतला, परंतु शाळेत कुठलाही अडचण आली तर भालेराव सर, आदरणीय चेअरमन दादा असतील किंवा त्यानंतर कल्पेश असेल, हे एकमेव सावरगावातला जो दुवा आहे की त्या माध्यमातून त्या अडचणी या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करतात. आणि या शाळेचं, या विद्यालयाचं आपल्या फार मोठे उपकार आहे.
आणि या निमित्ताने मी तुम्हाला विनंती करेन, आपला हा सगळा आनंद साजरा करत असताना या ठिकाणी अतिशय माझ्या मनातली रास्त भावना या अगोदरच श्री महेंद्र तांबे या ठिकाणी व्यक्त केली. हे सगळं करत असताना आपल्या आयुष्याच्या पलीकडे जाऊन पण स्वतःसाठी तर सगळे जगतो, इतरांसाठी पण थोडं जगायला पाहिजे. आणि आज जे आपले शाळेत विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी नक्कीच फुल ना फुलाची पाकळी तुम्ही देत जा आणि त्यांचा आशीर्वाद, त्यांच्या शुभेच्छा नक्कीच आपल्या मुलांना नक्कीच या ठिकाणी उपयोगी पडतील.
विषय असा आहे की सुरेशचं भाषण ऐकून मला वेड लागायची वेळ आली. MPSCचे विषय काढले त्याने, शिक्षणाचा विषय काढला, बिहारचं उदाहरण सांगितलं. बिहारमधून 1100 विद्यार्थी MPSCला जातात, महाराष्ट्रामधून 11 सुद्धा नाही. आणि कोणतंही काम पैशाशिवाय होत नाही याची मलाही जाणीव आहे. म्हणून मी या ठिकाणी एक सूचना मांडतो, तुम्हाला पटो अगर न पटो, पण सुरेश आता कल्पेश खंदे कार्यकर्ते आहेत, यांना मी यांच्यावर विश्वास ठेवून एक योजना जाहीर करतो. आणि ती योजना म्हणजे अशी की पैशाशिवाय कोणतं काम होत नाही. म्हणून माझा एक असा विचार आहे की या माजी विद्यार्थ्याने दर महिन्याला सर्व ज्ञानेश्वर विद्यालयातील जे माजी विद्यार्थी आहेत त्यांची यादी तयार करा, त्यांना कळवा आणि एक महिन्याला त्यांच्याकडून फक्त 1 रुपया घ्या, जास्त नाही. महिन्याला फक्त 1 रुपया त्यांच्याकडून घ्या आणि तो फंड सुरू करा. त्या फंडाची सुरुवात मी माझ्यापासून सुरू करतो आणि सुरेशला विनंती करतो की हे 500 रुपये आता घ्या माझ्यापासून आणि त्या फंडाची सुरुवात करा. फंड कोणत्याही नावाने सुरू करा, पण सांगायचा हेतू एकच आहे की जो फंड सुरू करणार त्याला आर्थिक फाटे फुटू देऊ नका. व्यसनाधीन कोणी राहणार नाही याच्यावर माझा विश्वास आहे. आणि व्यसन जिथं नाही तिथं काम हे कॉन्क्रीट होतं, कायमस्वरूपी होतं. म्हणून हे घ्या आणि फंडाला सुरुवात करा, गरिबांना मदत करा, वाटल्यास MPSCचे वर्ग सुरू करा. त्याच्यासाठी लागलं तर मी तुम्हाला पुण्यावरून नगरवरून शिक्षक देईल. MPSCचे वर्ग सुरू करा.
आणि जसं ज्ञानेश्वर विद्यालयाचं तुम्ही या शिक्षकामार्फत कौतुक करता, तसंच कौतुक MPSCच्या विद्यार्थ्याचे मी मरेपर्यंत ऐकायला मिळावं ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. पुन्हा एक वार सर्वांना धन्यवाद.
तर आपण शिवरायांच्या या पवित्र अशा जन्मभूमीमध्ये आपण जन्माला आलेलो आहोत आणि शिवरायांनी आपल्या समोर जो आदर्श ठेवलेला आहे त्या आदर्शाचं जतन आणि पालन करणं ही आपली सर्वात महत्वाची जबाबदारी आहे. ज्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिवरायांनी हे स्वराज्य स्थापन केलं, म्हणून वर्गामध्ये नेहमी विद्यार्थी सांगत असतो, भगतसिंग काय होतास तू, काय झालास तू, अरे वेड्या कसा वाया गेलास तू, राजा छत्रपती होऊन लढलास तू. नुसतं मुलांना सांगत नव्हतो तर मुलींना सांगत होतो, काय होतीस तू, काय झालीस तू, आज वेडे कशी वाया गेलीस तू, राणी लक्ष्मीबाई होऊन लढलीस तू. म्हणजे ज्यांनी ज्यांनी आपल्यासमोर आदर्श निर्माण केले त्या आदर्शाचं जतन आणि पालन करणे ही तुम्हाला सर्वांची जबाबदारी आहे. कार्यक्रमाला उशीर झालेला आहे, मला तर खूप जास्त उशीर झालेला आहे, परंतु नाविलाजाची गोष्ट आहे. त्यामुळे मला एक व्हिडिओ आलेला होता, कोणी मला माहित नाही, सावर गावाला जायचे ठरलंय माझ्या मनी ग, कोण कोण येणार सांगा सर्व जणी. शुभदा तू पाठवला होता? नाही पाठवला. 33 वर्षांनी शाळेत जाऊ, गुरुजनांना मित्र मैत्रिणींना डोळे भरून पाहू, सुखदुःख त्यांचं जाणून घेऊ, जुन्या स्मृतींना उजाळा देऊ ग, कोण कोण येणार सांगा सर्व जणी ग. त्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी आलो, एकमेकाला आपण एकमेकाचे सुखदुःख वाटून घेण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करत आहोत. सुरेशनं अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारची व्यथा आपल्या मध्ये सर्वांसमोर सांगितलेली आहे की आपण कुठल्याही क्षेत्रामध्ये असताना आपलं प्रामाणिकपणे काम करत असताना आपण ज्या समाजामधून घडलो, ज्या शाळेमधून घडलो, त्या समाजाप्रती शाळेप्रती आपलं काहीतरी देणं असतं, आपल्यावर काहीतरी त्यांचं ऋण असतं. त्या ऋणातून मुक्तता होण्यासाठी आपण समाजासाठी शाळेसाठी काहीतरी केलं पाहिजे. प्रत्येकाची नैतिक जबाबदारी आहे. आदर्श जीवनात निर्माण करत असताना आपण कोणत्याही क्षेत्रामध्ये असताना आपण आपलं काम प्रामाणिकपणे त्या ठिकाणी केलं तर निश्चित यश आपल्यापासून दूर नाही. आता प्रत्येकाने आपलं मनोगत व्यक्त केलं. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये परिश्रमाच्या जोरावरती, यश, जिद्दीच्या जोरावरती आपण चांगलं यश त्या ठिकाणी संपादन केलेलं आहे. आणि हे यश जर आपल्याला कायमस्वरूपी आपल्या आयुष्यामध्ये टिकवायचं असेल तर निश्चितपणे परिश्रमाची जोड त्याला आपण त्या ठिकाणी दिलं पाहिजे. आपलं काम आपण त्या ठिकाणी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी केलं गेलं पाहिजे.
म्हणून तुम्ही जर हा उपक्रम या ठिकाणी पार पाडला, तुम्ही सर्वांनी ठरवलं तसं पाहिलं तर हे सर्वांना एकत्रित करणं अतिशय अवघड गोष्ट आहे. आज 33 वर्षांनी आपण सर्वजण एकत्र येतो आणि 33 वर्षांनी सर्वांना एकत्रित करणं ही सोपी गोष्ट नाही. परंतु आज विज्ञानाच्या, तंत्रज्ञानाच्या, संगणकाच्या युगामध्ये, कॉम्प्युटरच्या युगामध्ये वर्तमान सहजासहजी लवकरात लवकर ही गोष्ट या ठिकाणी शक्य होते. तुम्ही सर्वांनी अतिशय स्तुत्य अशा प्रकारचा उपक्रम या ठिकाणी राबवला का, कारण तुम्ही ठरवलं होतं एकदा भेटायचे, तुम्ही ठरवलं होतं एकदा भेटायचे, आम्ही ठरवलं एकदा भेटायचे. म्हणून तुमच्या विनंतीला मान देऊन आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलो. तुम्ही तुमचं हितगुज या ठिकाणी व्यक्त केलं, त्यामुळे सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. अतिशय सुंदर अशा प्रकारचा कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी आयोजित केला. संयोजकांना त्या ठिकाणी धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, Savargaon.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.